अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
महावितरण अभियंत्यांनी समस्यांकडे दुर्लक्ष केल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी त्यांना खडेबोल सुनावलेत. आमचा अंत पाहू नका असा गर्भित इशारा अधिकारी वर्गाला दिलाय.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा, एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो. एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा, एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
माणसं मोजू दे. हे सांगतात पंधरा माणसं दहा माणसांनी मापं काढतात.
संपूर्ण मतदारसंघाची
माणसं मोजा पहिले, माणसं मोजा.
हो, अजूनही माणसं आहे ना साहेब, तिकडे
मापं काढता आमची.
सर्वसाधारण माणूस आहे इथं.
अंत बघणार, आमचा अंत बघायला गेला तर तुम्हाला मिळणार नाही, शोधून सापडणार नाही.
गुळगुळ आणि मुळमुळ करू नका. सगळे तुम्ही दोषी आहात. तुम्ही अजिबात गुळगुळ करायचं नाही. तुम्ही सक्षम नाही म्हणून ही वेळ आली.
हात वर करतात.
तुम्ही सक्षम नसल्यामुळे ही वेळ आली.
कुठे आहेत ते?
आणि कोणाला शांत करण्याची गडबड करू नका तुम्ही.
मळगावमध्ये परिस्थिती काय?
बारीकशी तक्रार सुद्धा पंधरा पंधरा दिवसात होत नाही.
इंजिनियर इंजिनियर कुठे आहे? इकडे या. समोर या.
काय परिस्थिती ना मळगावची?
सात वर्ष झाली, अजून बदली पण झाली नाही या माणसाची. फोन उचलत नाही साहेब ते. आणि एखादा पर्टिक्युलर माणसाचा जेव्हा फोन येतो तेव्हाच ते उचलतात.
वैयक्तिक करण्याची आपण चर्चेत सुरुवात करायची, कशी करायची?
चर्चा कसली फक्त परिस्थिती सांगतो आम्ही तुम्हाला काय आहे ते.
घाला खुर्च्या इथं.
इथे खुर्ची घाला. घाला इथे खुर्ची.
तसे त्यांका आणि किती त्या बघूचे असो.
संपूर्ण मतदार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे विषय आहेत, एक एक विषय नाही.
ठेकेदार तुमचं जो आउटसोर्सिंग काय लोक सहा वाजताच फोन बंद करून ठेवतात ना, तुमचं ऐकत ना लोकांचं ऐकत.
उपकार्यकारी अभियंता कुठे आहेत? बोलवा ना त्यांना पुढे. पुढे कुठे आहे सांगा.
जरा थोडं लांब राहिलं.
कुठे आहे सांगा? आजारी आहेत, आजच ते आजारी एक मिनिट. आजच ते आजारी पडले.
सगळ्यांच्या सगळ्यांच्या तक्रारी आहेत. एकटा कोण आलेला नाही, प्रत्येकाच्या तक्रारी आहेत.
प्रोसिडिंग करा आणि ते पुढच्या
अधिकारी रात्री दारू पिऊन झोपतात आणि सांगतात दहाच्या नंतर लाईट चालू करणार नाही. मग दहाच्या नंतर बिल ऑफ करायला सर्वांना, नाही तर सगळं ट्रान्सफर जाऊन टाकला कोलगावचे.
आरस गावात एकोणऐंशी साली लाईट आली. कधी? एकोणऐंशी.
ते अधिकारी लोक दारू पिऊन
सगळे पोल चढले. तिथे ट्री कटिंग आज तक कधी कोणी करत नाही. कालच्या लाईट गेल्यानंतर सहा दिवस लाईट बंद होती. काय करत होते तुमचे अधिकारी?
बघा, फोन केला ना समाधानकारक उत्तर देत
काय करू?
मला एक साहेब सांगा, ग्रामीण भागातल्या लोकांनी चार चार दिवस अंधारात का राहायचं?
नाही. व्यक्तिगत
का राहायचं? ते आठवडाभर ग्रामीण भागातील लोक अंधारात, चौकूळ सारखा भाग आठ आठ दिवस लाईट येत नाही. तुमचे वायरमॅन कधी कधी काय करतात सांगा?
हे लक्षात घ्या. तुमचे अधिकारी एवढे माजोर झालेत ना.
अवकाळी पाऊस दरवर्षी असतो साहेब. पाऊस आहे दरवर्षी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.